सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले जिल्हा परिषद शिक्षक, महानगरपालिका नगरपालिकेचे शिक्षक आणि विशेषत्वानं खासगी माध्यमिक आणि खासगी प्राथमिक शाळांमधून आलेले शिक्षक, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आज या मोर्चामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपल्या विभागाचे सन्माननीय शिक्षक आमदार आदरणीय दत्तात्रय सावंत साहेब आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी बंधू भगिनी, सर्व शिक्षक बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासंदर्भात आपण या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या प्रशासनाला नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या जवळजवळ वीस ते बावीस संघटना, प्राथमिक आणि माध्यमिक, उच्च माध्यमिकच्या सगळ्या संघटना एकत्रित करत हा समन्वय समितीचा प्रचंड असा मोर्चा आज आपण या ठिकाणी यशस्वी करून दाखवलेला आहे. आपली मागणी आहे टीईटीची सक्ती रद्द करा. जर या ठिकाणी उत्तर प्रदेश सारखं एक मोठं राज्य सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विलोपन याचिका दाखल करत असेल आणि आमच्या राज्याचे शिक्षण मंत्री महोदय संघटनेला म्हणत असतील आठ दिवसामध्ये पुनर्विलोपन याचिका दाखल करतो, तर अडचण काय? आमचा प्रश्न आहे, अडचण काय? आदरणीय देवाभाऊ, आदरणीय एकनाथ साहेब आणि आदरणीय दादा, तुमचा होऊ द्या पक्का वादा शिक्षकाला न्याय देण्याचा. नाहीतर लक्षात ठेवा, शिक्षकांनी ठरवलं तर पालथी घागर होऊ शकते हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आम्ही आतापर्यंत ठरवलेलं नाही कुणाचंही पालथं करवण्याचं, हे आम्ही ठरवलेलं नाही. आम्ही सगळ्यांना उभं करण्याचं काम करतो, परंतु शासनाचा एक समज आहे, शिक्षक हा प्राणी हा निरुपद्रवी आहे. आम्ही ठरवलं उपद्रव देण्याचं तर लक्षात घ्या, आम्ही मुळासकट कोपरून टाकू शकतो. कारण यापूर्वीच्या मोर्चामधून हे सिद्ध झालेलं आहे. आदरणीय सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी दोन मोर्चे निघाले, वीस वीस हजारांचे मोर्चे आहे. आजचा मोर्चा दहा हजारांचा मोर्चा आहे. आजचा मोर्चा दहा हजारापेक्षा जास्त लोकसंख्येचा मोर्चा आहे आणि हे महाराष्ट्राच्या शासनाला जाग आणणारा मोर्चा आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांना प्रेरणा देणारा हा मोर्चा आहे. आणि या मोर्चेकऱ्यांनी ठरवलेला आहे टीईटीच्या विरोधातला निर्णय. अहो, आमची दोन वर्ष सेवा राहिली असेल तर लक्षात घ्या, टीईटी नाही तर मुख्याध्यापक पद नाही, केंद्र प्रमुख नाही, विस्तार अधिकारी नाही. कशासाठी? तुमच्याकडे शेवटच्या दिवसामध्ये प्रमोशन मिळतं इतर खात्यामध्ये. यापूर्वी या ठिकाणी पुणे बोर्डाचा अध्यक्ष या ठिकाणी महसूल प्रशासनाचा अधिकारी आणून ठेवला. अहो, आमची माणसं तिकडे चालतात का? आमचा शिक्षक तुमच्या सगळ्या विभागामध्ये का चालत नाही? आम्ही जर तुम्हाला सगळ्यांना घडवत असतो तर आम्ही सुद्धा तुम्हाला सगळ्यांना चाललं पाहिजे. आणि हा मेसेज देण्यासाठी, महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी, या ठिकाणी ही टीईटी रद्द करण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात. आमच्या भगिनी आमच्या भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी सिद्धेश्वर शाळेच्या पलीकडे लोक बसलेले आहेत. सोलापूरच्या पोलीस प्रशासनानं, महसूल प्रशासनानं आणि गुप्तचर यंत्रणेनं सत्य परिस्थिती शासनाकडे मांडावी. सोलापूरमधला सगळा शिक्षक जागा झालेला आहे आणि प्रत्येकाची एकच मागणी आहे. आता या ठिकाणी दहा मागण्या आहेत, परंतु आमची प्रमुख मागणी आहे टीईटीची सक्ती रद्द करा. आणि हे रद्द होईपर्यंत ह्या सगळ्या संघटनांची एकी या ठिकाणी कायम अबाधित राहणार आहे. आणि महाराष्ट्राचे बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी या मोर्चामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. आणि या मध्यवर्ती समितीच्या पाठीमागा आमचा महाराष्ट्राचे बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ कायमस्वरूपी या मध्यवर्ती समितीच्या पाठीमागे खंबीर उभा राहील, अशा पद्धतीची ग्वाही देतो, थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.